कणकवलीचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष संदेश पारकरांच्या विजयानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. यावेळी त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी.
आघाडीच्या माध्यमातून कणकवली पॅटर्न उदयास आलेला आहे. हा कणकवली पॅटर्न आम्ही त्या ठिकाणी राबवू आणि त्याचबरोबर कणकवलीकरांच्या जी स्वाभिमानाची जी लढाई होती ती आम्ही जिंकलेली आहे. कणकवली शहर एक टोळी भ्रष्टाचार टोळी होती आणि एक भयमुक्त कणकवली, भ्रष्टाचार मुक्त कणकवलीचा आम्ही नारा दिला होता आणि कणकवलीकरांनी या नाऱ्यावर त्या ठिकाणी विश्वास दिला आणि सगळ्या नेत्यांनी मेहनत घेतली आणि म्हणून कुठेतरी हे यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आम्ही अजिबात कुठेही मागणार नाही, उठणार नाही. जनतेची सेवा कशी करता येईल या पाच वर्षामध्ये आणि कणकवलीचा शाश्वत विकास म्हणजे मूलभूत सुविधा, आरोग्य, रस्ते, वीज, पाणी, शिक्षण हे देऊच, पण काहीतरी ठळक काम कणकवली शहरासाठी आपल्याला करावं लागेल आणि ती भूमिका माझी या पुढच्या काळामध्ये राहील, कारण मी कणकवली शब्द कलाकारांना शब्द दिलेला आहे. आणि म्हणून अजून एक सांगतो, खरं तर मी आज माझ्या डोळ्यात जे अश्रू आहेत, भाजपचे आजचे कार्याध्यक्ष आहेत, त्यावेळी मी मागच्या वेळी भाजपचा उमेदवार होतो दोन हजार अठरामध्ये, त्यावेळी माझा पराभव झाला छत्तीस मतांनी. त्यावेळी रवींद्रनाथ कणकवलीमध्ये आले आणि रडले. एकटा म्हणून आज तसं मी रडतो तसं त्यांना वाईट वाटलं की आज संदेश पारकर इथं पराभूत झालाय. संदेश, अटल बिहारी वाजपेयी यांचा तू कविता लाव आणि पुढच्या वेळी तू निवडून आला पाहिजे. मी ती प्रेरणा घेतली आणि मी आज त्या ठिकाणी निवडून आलेलो आहे. आणि मी तुम्हाला म्हणजे विरोधकाचं सुद्धा मोठेपण सांगतो, जो माझ्यासाठी त्यांनी ताकद लावली, लढला माझ्यासाठी, आणि ज्यावेळी मी पराभूत झालो छत्तीस मतांनी त्यावेळी त्याच्या अंग डोळ्यामध्ये आनंद अश्रू होते आणि त्या अश्रूचं मी आज तुला केलेली आहे. मी आज संदेश पारकर पुन्हा एकदा विजय झालो. शहर विकास आघाडी म्हणून केल्या शहरांना सुद्धा किंवा त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना, वैभव नाईक असतील, सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी मेहनत घेतली आणि एक तो म्हणजे भय होता या शहरामधला, तो भय काढून टाकण्याचं काम निलेश राणेंनी केलं आणि या शहरातून मी पालकमंत्री घेणार आहे. या शहराला जो विकासाचा निधी आहे हा कुठेही त्या ठिकाणी मी कमी पडू देणार नाही अशा पक्षाचा त्यांनी अशा प्रकारचा त्यांनी शब्द दिला. आणि या सगळ्यावर कुठेतरी कणकवलीतल्या जनतेनं म्हणजे शहर विकास आघाडीमध्ये जे जे पक्ष आहेत, शिंदे सेना असेल, शिवसेना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, मनसे असेल, आरपीआय असेल, या सगळ्यांनी जो खारीचा वाटा या सगळ्या रामाच्या सेतूमध्ये उचलला आणि म्हणून मला हे यश त्या ठिकाणी मिळालं आहे.